नमस्कार, ऐश्वर्याज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मऊसूद खमंग अशी मकर संक्रांती स्पेशल tilachi vadi बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी आपण साहित्यामध्ये काय काय साहित्य लागतं एकदम अचूक प्रमाणामध्ये ते सगळ्यात आधी आपण पाहून घेऊयात. एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत, म्हणजेच हे तीळ अनपॉलिश आहेत. त्याचप्रमाणे अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी गच्च भरून गूळ पावडर, वेलची पावडर आणि दोन चमचे साजूक तूप. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजत असताना कधीसुद्धा लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत एकदम खरपूस असे भाजले जातात. तर आता आपले शेंगदाणेसुद्धा एकदम खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता हे तीळसुद्धा आपण मंद आचेवरती छान फुलेपर्यंत खरपूस भाजून घेऊयात. तीळ आपण जेवढे मंद आचेवरती भाजतो त्याने आपल्या तिळाच्या वडीला एकदम खमंग अशी टेस्ट येते. पाहू शकता तुम्ही तिळांचा कलरसुद्धा मस्त असा डार्क झालेला आहे. तीळ आता आपले चांगले चटचट उडेपर्यंत भाजून झालेत. यांनासुद्धा आता एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे आपले पूर्णपणे गार झालेले आहेत. शेंगदाण्यांची साल काढून पाखडून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण यांना मिक्सरमध्ये घेऊन बारीक करून घेऊयात. सर्वात आधी मी इथं शेंगदाणे बारीक करून घेते. मिक्सरमध्ये शेंगदाणे खूप जास्त बारीक वाटायचे नाहीत, थोडेसे जाडसरच ठेवायचे. शेंगदाणे आता आपले मस्त असे थोडेसे जाडसर वाटून झालेत. आता हे तीळसुद्धा आपण थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत, पूर्णपणे वाटायचं नाही, नाहीतर हे तीळ चिकट होऊन ते तेल सोडतील. प्लस ऑफ मोडवर हे दोन वेळा आपण हे फिरवून घेऊयात तीळ. तिळाचा सुद्धा आता आपला जाडसर कूट करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता तीळ थोडेसे असे अख्खे अख्खे राहिलेले आहेत, जास्त तीळ बारीक होत नाहीत मिक्सरमध्ये. तर या पद्धतीनं मस्त असं आपलं तिळाचं आणि शेंगदाण्यांचा कूट तयार करून झालेला आहे. आता आपण गूळ वितळवण्यासाठी घेऊयात. तर त्यासाठी आता एका कढईमध्ये दोन चमचे मी इथं तूप घालून घेते. तूपसुद्धा वितळलेलं आहे. आता आपण यात गूळ घालून घेऊयात आणि अंदाजे दोन चमचे इतकं पाणी घालून घ्यायचे. सुरुवातीला गॅस थोडासा मोठाच ठेवायचा.
आपल्याला ही गूळ पावडर सतत हलवत विरघळून घ्यायची आहे. इथं मी सेंद्रिय गूळ पावडर वापरलेली आहे. पाहू शकता गूळ आता चांगला विरघळत आलेला आहे. या गुळाच्या पाकाला चांगला फेस यायला लागलेला आहे. यामध्ये घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर आणि तीळ शेंगदाण्यांचा कूट. या ठिकाणी आता आपल्याला घाई करायची आहे. तीळ शेंगदाण्यांचा कूट आता पटकन यामध्ये मिक्स करायला घ्यायचा आहे. याला आता चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, गॅस लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि पटपट हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता तूप लावून घेतलेल्या एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि गरम आहे तोपर्यंतच याला व्यवस्थित पसरून घेऊयात. या पद्धतीनं तुमच्या घरामध्ये कुठलीही सपाट तळाची वाटी असेल त्याने याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. यावर मी आता पांढरे तीळ घालून घेते. असं करायची काहीच गरज नाही, पण ते दिसायला खूप आकर्षक दिसतं म्हणून मी इथं वरून थोडेसे सेपरेट असे पांढरे तीळ घालून घेते. तीळ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा वाटीने असं थोडंसं प्रेस करून घ्या, म्हणजे त्यामध्ये तीळ व्यवस्थित सेट होतील. हे मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपण याच्या चाकूने अशा वड्या पाडून घेऊयात. आता ह्या वड्या आपण थोड्याशा सेट होईपर्यंत रूम टेम्परेचरवर अशाच बाहेर ठेवून देऊयात. साधारण एक तासानंतर आपण ह्या वड्या थंड झाल्यानंतर यांना आपण काढून घेऊयात. अशा एका सपाट उलथाण्याने ह्या वड्या आपण अल्हाद काढून घेऊ. अगदी सहज निघाल्यात. किती खुसखुशीत आणि मस्त अशा तिळाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. ही वडी एकदा बनवली की सहज दोन महिने टिकेल, अजिबात खराब होणार नाही. आणि त्याचबरोबर तिळाच्या लाडूंची रेसिपीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, त्याचीसुद्धा लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.